नमस्कार, Deccan News Today मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दोन पोलीस अधिकाऱ्यांना लाच घेताना पकडले, रेतीवाल्याने तक्रार केल्याची चर्चा. कुंडलवाडी येथील पोलीस ठाण्यातील दोन पोलीस अधिकाऱ्यांना 17,000 रुपयांची लाच घेताना लाच लुचपत प्रतिबंधक विभागाने पकडले. ही कारवाई लातूर येथील पथकाने गुरुवारी दुपारी करण्यात आली. या लाच प्रकरणात अन्य कर्मचाऱ्यांचा सहभाग असल्याचीही चर्चा होत असून या सापळ्यामुळे पोलीस दलात खळबळ उडाली आहे. नांदेड परिक्षेत्रात विशेष पोलीस उपमहानिरीक्षक शहाजी माप यांनी जिल्हाच नव्हे तर परिक्षेत्रातील अवैध धंद्याचा बिमोड करण्याचा विडा उचलला आहे. या धडक कारवाईस जिल्हा पोलीस अधीक्षक अविनाश कुमार भक्कमपणे साथ देत आहेत. परंतु झारीतील काही शुक्राचार्य या दोन अधिकाऱ्यांच्या कारवाईस गालबोट लावण्याचा प्रयत्न करत असल्याचे दिसून येत आहे. कुंडलवाडी येथे खाकीला डाग लावण्याची घटना गुरुवारी दुपारी घडली. किरकोळ कारवाईचा बडेजाव करणारे कुंडलवाडी ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भागवत नागरगोजे व पोलीस उपनिरीक्षक नारायण शिंदे यांना एका तक्रारदाराकडून 17,000ची लाच घेताना पकडण्यात आल्याची माहिती आहे. सदर कारवाई लातूर येथील लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने केली असून तक्रारदार रेतीवाला असल्याची चर्चा होत आहे. दरम्यान या कारवाईची प्रक्रिया सायंकाळी 5 वाजेपर्यंत सुरूच होते. यामुळे वृत्तलेहीपर्यंत अधिकृत माहिती तथा गुन्हा दाखल झालेला नव्हता. कुंडलवाडी प्रतिनिधी फहीम खान सोबत मी सुनीता शिरसाट, Deccan News Today, Nanded.